मुंबईमध्ये खेळ करणं खाऊ नये, कारण की साध्या मालकाचं काम नाही मुंबईला बैल पलवायची, कारण की बैलांची ती मेहनत, पोरं सगळेच मालक मेहनत घेतात, पण सांभाळणं, खुराक देणं ही लय मुश्किलचं काम आहे.
बरोबर बरं. आणि सोन्याचा मला वाटतं पालेगावचा बादल आणि तुमचा सोन्या पण कुठल्या तरी एक मैदानाला.
हो, ती तर गाडी पालेगावच्या बादलला, बादल पण काही कमी नाहीये, पण पालेगावच्या बादलला तो हिरो बनवायचा कारण आहे तो माझा सोन्या आहे. तो व्यवहार केला, व्यवहार केला योगेश शेठनी सांगितलं, शेठ आपल्याला बैल घ्यायलाच लागेल रॉकेट, काही करून किती पैसे मोजायला लागले तरी चालतील. मग तेव्हा आम्ही पैसे एका रात्रीतच व्यवहार केला, अख्ख्या गावात निवडणूक काढली, बेंड लावून बैल आणला, पण त्यांनी त्या नावासारखा त्यांनी केलाय.
रंजीत दादा नमस्कार.
नमस्कार.
आज मला वाटतं या खिडकाळीच्या मैदानामध्ये एक चांगलासा इतिहास रचलाय. पाखऱ्याची मला वाटतं दोन गुलाला झाली
पाखऱ्याची टोटल पाच गुलाला झाली मुंबईला
मुंबईला, पाच आजच्या दिवसामध्ये दोन दोन गुलाल झाले,
आजच्या दिवसाची. आजच्या दिवशी एक आणि रॉकेटचे दोन झाले, दोन झाले.
रॉकेटचे दोन झाले. सांगा ना आजचं नियोजन कसं काय आणि गाड्या कशा काय झाल्या त्या?
आजचं नियोजन बोलला तर आम्ही गाडी काल पकडलेली, आम्ही आम्ही रॉकेटवर माझ्या एक एक बैल सांगून, तर आम्हाला जोर होते आपले मानेरेवाल्यांचा देवा मागून बैल आहे, चांगला पळते बादल, चांगला मागून बैल पालतंय. तर आम्ही पोरांचा फोन झाला का गाडी खेळलो आपण, आम्ही एक बैल टाकून गाडी त्याला दाखवला तर रॉकेटवर ते खेळले गाडी, ती पण गाडी छान पळते. तर मग नंतर गाडी बैल टाकायचं तर आम्ही माझी घरचीच गाडी पळवली मी, त्यांनी दुसरा बैल पैरा केलेला, तो पण बैल सुंदर नामांकित बैल आहे,
लॉटरी.
लॉटरी बैल, सुंदर गाडी पडली, पण आम्हाला खिडकाळीच्या फाटीत विजय झाला.
बरोबर. आता त्याच्यानंतर मला वाटतं तुमचं नाव पण पडला होता आणि मला वाटतं तुमचं नाव नाव पण फिरला होता, पण तो कॅन्सल झाला आणि नंतर पण एक गाडी जमली, ती पण सांगा कशी काय जमली.
नंतर माझ्या आतिशची गाडी जमली तर आतिश सांगते माझ्या बैलाला मार लागला, त्यांनी गाडी कॅन्सल केली आमच्याशी. मग त्याच्यानंतर ते खांबे धाकटा खांबे ना, धाकटा खांद्यावाल्यांची गाडी होती, तर ते बोलतात आमचा स्वतःच आहे, तर मी स्वतःचा माझा बैल थोडा कमजोर आहे तर मी नाही बोललो.
धाकटा कांदा.
तो बोलतात कुठलाही बैल टाक मी गाडी खेळतो, ठीक आहे वर खेळून घेतली आणि मग अंतरात गुलाल झाला, चांगला गुलाल झाला आणि ती पण गाडी खूप सुंदर पळाली.
बरोबर. मग आता दुसऱ्या वेळेला फेऱ्यामध्ये कुठ कुठला बैल होता?
दुसऱ्या वेळी शंभू गणपत ड्रायव्हरचा पोसरीचा कांब कांब कल्याणवाल्यांचा
म्हणजे पोसरीचा कांबा कल्याणवाल्यांचा. बरोबर. आता दोन गुलाला बघा, मग आजच्या दिवसामध्ये दोन गुलाला झाली ना. रॉकीची किती गुलाला झाली?
रॉकेटची दोन झाली, पाखरेचा एक झाला मान.
रॉकेटची दोन आणि पाखरेचा एक, म्हणजे तीन गुलालाचा मान मिळवला. काय बोलाल आजच्या या मैदानाविषयी?
या मैदानात बोलला तर याच्या अगोदर पण चांगलाच गुलाल झालाय माझा, याच्या अगोदर पण, आणि बैलांची साथ खूपच सुंदर आहे आणि पोरांची पण साथ सुंदर आहे. आणि त्याच्यात तर आमचा योगेश शेठ सिन्नर, त्याचा तर एवढा बैलांवर जीव आहे, खाली तो दुःखात आहे, तो दुःखातून बाहेर निघेल तेव्हा शंभर टक्के मैदानात बघायला भेटेल सर्व पोरांना आणि बैलांना.
बरोबर. आता पाखरेचं नियोजन कसं काय? आता दोन गाड्या झाल्या, कधी मुंबईला आलाय?
मुंबईला आता येऊन पंधरा दिवस झाले, पंधरा दिवसात त्याच्या सहा गाड्या लगातार झाल्यात,
ला सहा गाड्या लगातार झाल्या.
लगातार झाल्यात. एक गाडी पडली आहे पाकड्याची, पाच गाड्यांचा गुलालाचा मानकरी आहे.
बरोबर बरोबर. म्हणजे पाच गाड्यांचा गुलाल मिळवला. बरोबर. आता बघा नियोजन असलं चांगलं की नक्कीच आपल्याला गुलाल मिळतोय. मला वाटतं एक उदाहरण शिकण्यासारखं आहे तुमच्याकडून की आज तुम्ही पाच पाच गुलाला घेता किंवा आज रॉकेटची दोन गुलाल एक मैदानामध्ये, म्हणजे नियोजन चांगला करतात. काय संदेश द्याल तुम्ही?
नियोजन तर आम्ही घरून करूनच येतो, कारण की पप्प्यादा आहे, देवा आहे, माझा प्रतीक आहे, भाऊ पोरं आहेत, माझा स्वतः पोरगा आहे, वशा काका आहे, नाना आहे, परेश आहे, गुरे आहे, ही सर्व पोरांची मेहनत आहे. कारण की आम्ही एक दोन दिवस अगोदर विचार करतो का असं नाही की आम्ही प्रत्येक महिन्यातून एक दोन अड्ड्यात बैल आणतो, प्रत्येक अड्ड्यात माझ्या दोन गाड्या आहेत आणि मुंबईला तेवढे आतापर्यंत मैदानं झाले, त्या प्रत्येक अड्ड्यात दोन गुलालाचा मानकरी आहेच मी.
म्हणजे त्यांच्याविषयी काय बोलाल, नंदी जे तुम्हाला गुलाल मिळवून देतात ते?
नं- नंदी तर एवढी नंदी साथ देतात ना, कारण की त्यांचे उपकार तर विसरू शकत नाहीये, कारण की त्यांनी भरपूर म्हणजे आम्हाला कंपल्सरी पोरांना आणि आम्हाला कंपल्सरी गुलालात ठेवलाय.
बरोबर. आता पाखरे दोन्ही साईडनं पलताय का? एकच पब्लिकला पल,
पाकऱ्या दोन्ही साईडला पळवतो आता पब्लिकला दोन्ही आतून बाहेरून चाऱ्या खांदी बैल गाडी पाहिजे ते खांदी पकडतो मी. उजवी बोललो तर डावीला घेतो, डावी बोललो तर उजवीला खेळतो गाडी.
म्हणजे आल्यानंतर खेळायचं बस.
गाडी खेळायची शंभर टक्के, असं नाही का एक गाडी करून जाणार, दोन गाड्या कंपल्सरी करणार, भले ती हरजीत हो का ना हो, पण शंभर टक्के दोन गाड्या घरची करणार मी.
बरोबर. आज बघा गुलाल लागलाय कपाली, काय बोलाल, एक आनंदाचा गुलाल.
आनंद तर आज खूप झाला, कारण की आनंद म्हणजे आमची पहिली गाडी पण खूप मोठी होती, कारण की बॅनरची गाडी निघणं लय मुश्किलमध्ये असते, ती गाडी अंतरात गाडी झाली आमची, तेव्हा जाणं माझी घरचीच गाडी पडली. या घरच्या गाडीने माझा तर खूप नाव मोठा होईल या गाडीवर, लय अशा या गाडीवर, कारण की मुंबईमध्ये खेळ करणं खाऊ नये, कारण की साध्या मालकाचं काम नाही मुंबईला बैल पळवायची, कारण की बैलांची ती मेहनत, पोरं सगळेच मालक मेहनत घेतात, पण सांभाळणं, खुराक देणं ही लय मुश्किलचं काम आहे, कारण की मालकांच्या एवढी बैलांवर जीव आहे, पोरांवर जीव नाही पण बैलांवर जीव आहे.
बरोबर बरोबर. आता दोन या आज ज्या पण काही गुलालाच्या गाड्या रंगल्या, ड्रायव्हर विषयी माहिती ना, कोणा कोणाला बसवलं?
ड्रायव्हर तर माझा फिक्सच आहे, ड्रायव्हर म्हणजे ती बैलच त्याची आहेत, कारण की बैल घेण्यापासून आम्ही दोन रात एक राती आम्ही बैल बघली, त्याच्यानंतर इकडे मुंबईला हाकलला पाखऱ्या, तेव्हा आम्ही अख्ख्या रात्रभर थांबलो तिथं पाखऱ्याच्या गोट्यात, तेव्हा व्यवहार केला व्यवहार केला योगेश शेटनी सांगितलं शेठ आपल्याला बैल घ्यायलाच लागेल रॉकेट, काही करून किती पैसे मोजायला लागले तरी चालतील. मग तेव्हा आम्ही पैसे एका रात्रीचाच व्यवहार केला, अख्ख्या गावात निवडणूक काढली, बेंड लावून बैल आणला, पण त्यांनी त्या नावासारखा त्यांनी केलाय.
म्हणजे ड्रायव्हर आज कोण बसवलं सांगा?
आज ड्रायव्हर बोलला तर गणपत ड्रायव्हर पोसरीचा, कारण की तो बैल घेण्यापासून तर सगळ्या गोष्टी आमचं म्हणजे शंभर टक्के काम तो पण करतो.
बरोबर आहे. म्हणजे कुठेतरी त्याला पण आजचा गुलाल महत्वाचा आहे.
आजचा गुलाल म्हणजे तो कालपासून आम्ही तयारीतच होतो, तो त्याचे पण विषय चालू होते, आमचे विषय चालू होते, गणपत काय होईल तरी कोशिश करू आपण, ही बैल पलतात बघू, पण शेवटी त्यांनी बैलांनी पण चांगली साथ दिली.
बरोबर बरोबर आहे. आता आता पुढची मैदान पण चालू आहेत, कसं काय नियोजन? आता वडकीचा पण एक मैदान पडलंय का एक?
हो वरती जाणार आहे आम्ही. गेल्या वेळी पण पाखऱ्याची गटाला गटपास झाला, दोन बाईक भेटल्या माझ्या सोन्याला आणि पाखरेला, दोन्ही बैल अलग अलग आदतमध्ये पडलेली, अंतरात गाड्या झाल्या, खूप आनंद झाला. आणि पहिली पाखऱ्या तीन फेऱ्यात पडलेला, सिमीला गाडी नाही अंगावर येत तर ते गटपास झाली, सिमी पण पास झाली असती, पण समोरची गाडी अंगावर आल्यापूर्वी गाडी मार खाला.
म्हणजे आता जो फॉर्च्युनरचा मैदान, म्हणजे दोन्ही आई दोन बाईक जिंक, काय बोलाल बघा, एक अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये तुमचं नाव पोहोचवतात.
फॉर्च्युनरच्या मैदानाला दोन बाईक भेटलेली आहेत मला. नाव तर दादा असं आहे तर बैलांची विषय का आम्ही तेव्हा नियोजन केला, योगेश शेटनी बैल सिन्नरला होता, शेठ बोलतो नाही मी बैल घेऊन जाणार, तुम्ही या किंवा नका येऊ. पण तेव्हा त्यांनी योगेश शेटनी स्वतः बैल घेऊन गेला, पैरा झाला, पैरा पण चांगला झालता, बकासूरमध्ये पळत होता तो वासरू झालता पाखरेला आणि एकच नंबर गाडी पळालेली. अशी गाडी पडली का आम्ही पण सर्व खुश झालो का गाडी गट ती समोर गाडी नसती तर सिमी पण पास झालतो आम्ही.
बरोबर. आता वडकीचा जो मैदान पडले पाच तारखेला, तिथे नियोजन केलंय का?
तिथं नियोजन होणार आहे आमचं,
बरोबर, कारण उद्याचा दिवसच बाकी आहे आता.
हो एक दोन दिवसात होणार आहे नियोजन तिथे.
बरोबर. आता जसं आजचा हा खिडकाळीचा मैदान बघा, पाठीमाग बैलांच्या सोडण्यासाठी, गाड्या सोडण्यासाठी त्यांनी जो नियोजन केला होता लॉट बाय लॉट किंवा ज्या गाडीवर ड्रायव्हर असेल तीच गाडी सोडत, काय वाटतं नियोजनाविषयी?
हे नियोजन तर आता सर्वांचाच एकच नंबर आहे नियोजन. आज पण खिडकालीवाल्या पण खूप सुंदर केलाय आणि ते आयोजक बोलले तर जुने खिलाडी आहेत, पहिले शेकडे मालक पण होते आणि पहिल्यांदा बोलले देसाई आणि खिडकाळी रामश्याम मैदान आणि सावली मैदान हे नामांकित अड्डे होते पहिला. आम्ही तेव्हा म्हणजे टेम्पोत यायचो शर्ती बघायला, आमचे बैल होती तेव्हा काकाची, टेम्पोत येऊन बसायला जागा किंवा नसेल तरी कसं घुसून बिसून यायचो बैलांच्या सोबत, एवढी सुविधा नव्हती तेव्हा आमच्या समोर. आणि एक मेंढा एक गोंडा अशी शर्ती व्हायच्या आमच्या आजोबांच्या काळात. पण तेव्हापासून आम्ही शर्तीला या मैदानात डेली आलेलो आहे, पण तेव्हापासून नियोजन खूप सुंदर करतात आणि आताही खूप सुंदर नियोजन आहे.
बघा, एक जुनी आठवण सांगितली तुम्ही, त्यावेळेला फक्त तुम्ही एक बघणारा म्हणजे माणूस होतोय, पण आज एक गाडा मालक म्हणून तुमची ओळख झाली, काय बोलाल?
गाडा मालक म्हणजे आमच्या आजोबांचा खेळ झालेला आहे बैलगाडी क्षेत्रात, कारण की आजोबा आमच्या घोडेबैलात बैलात खूप नामांकित खेळ झालेला आहे तो आमच्या आजोबांचा. त्याच्यानंतर आमच्या काकांनी वशाराजा आणला, ती पण गाडी चांगली पडली. त्याच्यानंतर आमच्या कुटुंबात म्हणजे खेळ कोणीच नाही केला. मग त्याच्यानंतर आम्ही मनावर घेतला का एका सोन्या मगून माझ्या दावणीला वासरू घेतला आम्ही, पण त्या वासराने म्हणजे नावच केला. मग त्याच्यानंतर हा छंद लागला मला.
बरोबर. आणि सोन्याचा मला वाटतं पालेगावचा बादल आणि तुमचा सोन्या पण कुठल्या तरी एक मैदानाला.
हो ती तर गाडी पालेगावच्या बादलला, बादल पण काही कमी नाहीये, पण पालेगावच्या बादलला तो हिरो बनवायचा कारण आहे तो माझा सोन्या आहे. ते दादासाहेब पण प्रत्येक मुलाखतमध्ये देतात का सोनारपडचा परिरंजित माझे सोनारपडा या सोन्यानी पहिला घाटावर गुलाल आणि गटपास सेमी फायनल दोन नंबरला गाडी झाली, ती एवढी गाडी भन्नाट पडली का विचारू नका. पण ते दादाचं पण उपकार आहे का त्यांनी पण घाटावर नेला आणि माझ्या बैल ते पैऱ्यात पळवला आणि हीच आपली आगरी समाजाची ओळख त्यांनी त्या बैलांनी आणि माझ्या सोन्यानी तिथं पण गाजवली.
बरोबर आहे. चला, आजच्या गुलालसाठी तुम्हाला अभिनंदन. असंच पाखऱ्याला कायम चांगल्या चांगल्या नियोजनामध्ये पलवा आणि गुलाल घेत राहा.
आणि आज माझ्या बाईचा बर्थडे, महेश बाईचा, बाईच्या निमित्ताने आज बॅनर पण पडतील आणि बाईला खूप खूप शुभेच्छा आमच्या सर्व मित्र परिवारतर्फे आणि माझ्या माझ्याकडून अखंड आयुष्य लागो बाई तुला माझ्याकडून हात जोडून नमस्कार.
बरोबर, धन्यवाद.